जरांगे पाटील है तो मुमकिन है याचसाठी केला होता अट्टहास. कुणबी सर्टिफिकेट तरुण पिढीच्या हातामध्ये. manoj jarange पाटलांचा हा व्हिडिओ त्यांच्या संघर्षाचं खरं तर यश म्हणता येईल. जरांगे पाटलांचा हा फोटो तुम्ही पाहाल, एका अखंड हरिनाम सप्ताहामध्ये घेतलेला हा फोटो आहे आणि तरुण पिढीच्या हातामध्ये आपापले कुणबी सर्टिफिकेट आहेत. गेल्या 2-2.5 वर्षापासून मराठा आरक्षणासाठी उभा केलेल्या लढ्याचं यश काय तर त्यांना हा फोटो दाखवा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. गेल्या 2-2.5 वर्षापासून manoj jarange पाटलांनी मराठा आरक्षण कुणबी सर्टिफिकेट हा शब्द खरं तर लावून धरला होता. यासाठी बरेच लढे सुद्धा उभा राहिले. जरांगे पाटलांनी वादळे दौरे म्हणू नका, वेगवेगळी उपोषणं म्हणू नका, या सगळ्यांच्या माध्यमातून सरकारला धारेवरती धरलं. गेली 2-3 वर्षापासून एकच प्रश्न महत्वाचा होता, तो म्हणजे मराठा आरक्षण. manoj jarange पाटलांनी उपोषणाच्या माध्यमातून सरकारला खरं तर हे आरक्षण देण्यासाठी भाग पाडलं. एवढंच नाही तर वादळी दौरे म्हणू नका किंवा मग मुंबई रॅली म्हणू नका, 1 कोटी मराठ्यांची सभा असो किंवा मग लाखो करोडो मराठा बांधवांचा दसरा मेळावा असो, या सगळ्यांच्या माध्यमातून जरांगे पाटलांनी मराठा आरक्षण मिळावं यासाठी लागेल तेवढे प्रयत्न केले आणि हे प्रयत्न अजूनही सुरू आहेत. अजूनही उरलं सुरलं जे काही अटी आहेत त्या सगळ्यांच्या बाबत अजूनही उरलेल्या मागण्यांना यश मिळालं नाही आणि त्या मागण्यांना यश मिळण्यासाठी जरांगे पाटील मुंबईला जाणार असल्याचं कळतं आहे. manoj jarange patil एक सर्वसामान्य घरातून मराठ्यांचं नेतृत्व करणारा वाघ समोर येतो आणि संपूर्ण मराठा बांधव या नेतृत्वाला स्वीकारतो सुद्धा. निस्वार्थपणे मराठ्यांना आरक्षण मागण्यासाठी गेल्या कितीतरी वर्षापासून हा माणूस लढत आहे. छोटी मोठी अमरण उपोषण करता करता एक अमरण उपोषण जरांगे पाटलांचं प्रचंड प्रसिद्धीच्या झोतात आलं. ज्या उपोषणावरती सरकारकडून गोळीबार करण्यात आला होता, लाठीचार्ज करण्यात आला होता आणि या सगळ्याच गोष्टींची खरं तर दखल सगळ्या महाराष्ट्रानं घेतली आणि जरांगे पाटील हे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचलं. तेव्हापासून जरांगे पाटलांना सकल मराठा समाजाचा पाठिंबा आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा राहतो. जरांगे पाटील ज्या ज्या वेळेला हाक मारतील त्या त्या वेळेला कोट्यावधीच्या संख्येनं मराठा बांधवांनी उपस्थिती दाखवली आहे आणि सरकारवरती दबाव तंत्र वापरण्याचं काम केलं आहे. एवढंच नाही तर अजूनही जरांगे पाटलांचा हा लढा संपला नसल्याचं ते बोलतायत. जरांगे पाटील याच महिन्यामध्ये मुंबईच्या दिशेनं जाणार आहेत आणि मुंबईला जाऊन पुन्हा एकदा आमरण उपोषण करणार असल्याचं जरांगे पाटील बोलतायत. त्यांच्या या लढ्याचं यश म्हणून आज कितीतरी लोकांना कुणबी सर्टिफिकेट मिळाले आहे, त्याचा फायदा सुद्धा त्यांना होताना पाहायला मिळतोय. मराठ्यांना आरक्षण पाहिजे आणि ते सुद्धा ओबीसी मधूनच पाहिजे या मागणीवरती जरांगे पाटील शेवटपर्यंत ठाम राहिले आणि ओबीसी मधूनच मराठ्यांना खरं तर आरक्षण आता मिळताना पाहायला मिळते. जवळजवळ 80% मराठा समाज ओबीसी मध्ये गेल्याचं कबुली सुद्धा लक्ष्मण हाके यांनी दिल्याची पाहायला मिळते आहे आणि जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे ते यशस्वी झालं आहे अशा पद्धतीनं लक्ष्मण हाके यांनी माध्यमांसोबत बोलताना काही दिवसापूर्वी सांगितलं. जरांगे पाटलांच्या माध्यमातून हे कुणबी सर्टिफिकेट गावाखेड्यामधल्या तरुण पोरांना मिळत आहे. त्यांच्या भविष्यामध्ये शिक्षणासाठी या सगळ्या सर्टिफिकेटचा नक्की फायदा होऊ शकतो का? जरांगे पाटलांनी जे आमरण उपोषण केले, जरांगे पाटलांनी जे वादळी दौरे काढले, तर त्या सगळ्या गोष्टींना आज यश आलंय का? जरांगे पाटील है तो मुमकिन है असं म्हणायची वेळ आज आली आहे का? कुणबी सर्टिफिकेट तरुण पिढीच्या हातात देऊन याचसाठी केला होता अट्टहास.
खरं तर हे वाक्य आज सत्य ठरतंय का? तुमची मतं नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.